नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली बारा क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली अकरा क्विंटल जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर सहा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट अकोला येथे जास्तीचा दर पाच हजार.